नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 29 जुलै प्रोममध्ये अधिपती अक्षरा रूममध्ये असतात. अक्षरा म्हणते, अधिपती बघा ना किती मस्त वाटतंय, आपण कुठेतरी बाहेर जाऊया का? तो म्हणतो, अहो रात्रीचं कुठं जाणार? ती म्हणते, चला ना आपण आईस्क्रीम खायला जाऊया. अधिपती बोलतो, असं म्हणताय का, बरं चला. आता दोघं आईस्क्रीम खायला जातात आणि मस्त गप्पा मारत असतात. आता आईस्क्रीम खातात आणि रस्त्यावरून फिरत असतात. पण फिरता फिरता ते बरेच लांब जातात. त्या ठिकाणी काही मुली डान्स करत असतात. ते अधिपतीला बघतात आणि ओरडायला लागतात. अधिपती म्हणतो, या लई गरम झालेल्या दिसत्यात. आता तो पण त्यांच्यासोबत डान्स करायला लागतो. पण अक्षराला मात्र खूप राग येतो. त्या मुली अधिपतीला जास्तच खेटायला लागतात. आता अक्षरा ओरडते, stay away, stay away, he is my man. पण त्या काय ऐकत नाही आणि अधिपतीला पण सोडत नाही. आता अक्षरा जाम घाबरते आणि तिथून निघते. आता अधिपती पटकन तिच्या मागे पळतो आणि म्हणतो, ओ मास्तरीनबाई काय झालं एवढं? अहो आम्ही थोडीच काय केलं. अक्षरा म्हणते, हो पण तुम्हाला मजा येत होती ना आणि तुम्ही चांगलीच मजा घेतली. तो असंच म्हणतो, नाही हो मास्तरीनबाई असं काहीच नाही. पण अक्षराचा राग जराही कमी होत नाही. आता अधिपती विचार करतो, मास्तरीनबाईचा रुसवा घालवायचा कसा? तो आता माफी मागतो, ओ मास्तरीनबाई सॉरी. पण अक्षरा काय ऐकत नाही. तो म्हणतो, थांबा तुम्ही तशा नाही ऐकणार, आम्ही तुम्हाला उचलून घेतो. तो आता उचलायला लागतो आणि अक्षरा हसायला लागते आणि म्हणते, अधिपती अहो हे काय करताय? तो म्हणतो, थांबा हो तुम्ही. तो आता अक्षराला उचलतो आणि रस्त्याने चालतो. आता अक्षराचा राग कुठल्या कुठं पळून जातो. दुसऱ्या दिवशी दोघं बीचवर येतात. अक्षराचा नवीन लुक बघून अधिपती पुन्हा लट्टू होतो आणि दोघं पण कहो ना प्यार है ह्या गाण्यावर मस्त डान्स करतात. एवढंच काय, पण अधिपती मोठ्याने ओरडतो, I love you. Akshara पळत जाते आणि अधिपतीला किस करते. आता पुढील धमाल पहिलेच बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.